हा <laughs> त <laughs> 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 त्यांच्या रीती सोमनाथ सूर्यवंशी ज्या कुटुंबातले आहेत त्यांच्या रीती रिवाजाप्रमाणे त्यांना त्यांचा अंतविधी करू द्या त्यांचे दोन सख्य भाऊ आई आणि नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत तमाम भीम सैनिकांना विनंती आहे की कृपया आपण शांतता या ठिकाणी बाळगा मी या ठिकाणी आपण आपण आलेलो आहोत कृपया एक मिनिटासाठी स्तब्ध होऊन फ्रेश सावधान एक मी तेक। आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करेल की आपण या चितेला

मित्रांनो आपल्या आंबेडकर चळवळीमध्ये जो भीमसेनिक मरण पावलेला आहे तो जरी वडार समाजाचा असेल त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांचे विचार होते म्हणून तो आपला बंधू आहे तो आपल्यापैकी एक भीमसेनिक आहे त्या वंढार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजय दादा चौघुले या ठिकाणी उपस्थित आहेत तमाम महाराष्ट्रात नाही भारत नाही तर जागतिक लेवलला हा विषय सगळ्यांना दिसत आहे सगळ्यांनी शांततेत सहकार्य करा जसे आपण ज्या ठिकाणी बसला उभे आहात तसच सगळ्यांनी सहकार्य करू पुढे पुढे फोटो काढण्यासाठी का कोणी जाऊ नये ते यायले पुढे संतोष मामा गुजर सोबत वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजयदादा चौगुले यांना नम्र विनंती आहे आपण सोमनाथच्या पार्थिवाघर जाण्याची कृपा करावी सर्व भीमसेने तुषार शिळके सचिन त्यांना घेऊन जा आकाश घेऊन जा त्यांना बाकीच्या भीमसैनिकांना विनंती आला मला एवढा कडे फोट मी इकडं उभा आहे तुम्ही खाली काय तिथे काय करायचं तिथं समोर राहायचं तिथं राह माणसानं प्रत्येक ठिकाणी कुठे कुठे काय त्यांच्याकडे बघू नका दादा आपण बसा हे माझ्या हेडे लोक आहेत का, का बसलेले यांचे समाधान होते आम्हाला काय बसके दिसले म्हणून बसा बर फ्री बसा खाली க்கி பாது सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती भी फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले खूप शूटिंग काढल्या खूप सहकार्य केलं पण आता सगळेजण या कोणाला बोलायचं इकडे <tip> दादा दादा लोक बसले तर बसा इथं खाली बसा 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 तुम्ही बसा तुम्ही बसा तुम्ही बसा भया तुम्ही बसा नाही तर पुढे जा दादा पुढे जा दा नाही तर बसा दादा पुढे जायचं तुम्हाला बसा

त्यांना नम्र विनंती करते त्यांनी दोन सभे या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचा तर पहा सर्व शांतता नावा हॅ ना सर्वांना शांतता करा पुष्पा चक्र पुष्प चक्र पुष्पचक्र आलेलं आहे पुष्पचक्र पुष्पचक्र आपल्या सगळ्या माग्या माग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी दोनदावांना आमर आहे शहीद सोमनाथ सूर्यवंशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर मी म्हणा सूर्यवंशी परिवारासोबत तुम्ही म्हणायचं आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत दोनदा म्हणा आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत आम्ही आहोत अरे सूर्यवंशी परिवारासोबत आम्ही आहोत शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर सोमवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा दोन वर्षाचा लहान मुलगा कोणाच्या जवळपास असेल अनोळखी वाटत असेल तर कृपया त्या दा लेकराला इकडे आणा घरचे परेशान होत आहेत दा। yes. हो आवाज सगळीकडे जाते माझ्यापाशी भाषे झाली इथंच सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी परिवारातला दोन वर्षाचा मुलगा कोणाला इकडे आए? घेऊन या सावकाश घेऊन या ठीक आहे ठीक आहे ठीक या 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 ताईला येऊ द्या त्यांच्या घरचे वाटतं येऊ द्या त्या ताईला होऊ द्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी जोरदार घोषणा द्या

आणि सूर्यवंशी जे असणारे चाहते या सगळ्यांना माझं असणार आव्हान आहे की आपण अंतविधीमध्ये असताना सहभागी झालो आपण मानवंदना दिलेली आहे आहे आणि सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी शांततेने आपापल्या घरी आपापल्या वस्तीमध्ये जायचं आहे कुठलंही गडबड गोंधळ होणार नाही चित्रवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही आज एका भीम भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली आगनी ही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे किंवा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचंय बौद्ध महासभेच कोणी ऐकायचंय या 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 महाराष्ट्राचे असणारे प्रतिनिधी वडाड समाजाचे असणारे प्रतिनिधी सन्मान्य चौगुलेजी हे आपल्या समोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील भीम सैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी आज अकस्मित आपल्यामधून निघून गेला त्यांच्या आठवणी तुम्ही आज आपल्या जनसागर या ठिकाणी लोटला त्याच्यानंतर असं पाहायला मिळते की एक कोणीही असो कुठल्याही समाजाचं असो पण जे तुम्ही लोकांनी प्रेम दिलं त्याला हुतात्मानंतर प्रेम दिलं ते आणि शहीदी त्याला पदवी दिली त्याबद्दल मी माझ्या समाजाच्या वतीनं हो तुमचं सर्वांचं खास करून मी आंबेडकर साहेबांचं आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्या मला माहिती आहे त्याच्या कुटुंबांची जे काही वाताहत आहे त्याला त्याच्यासाठी काय करायला लागेल ते मी आंबेडकर साहेबांशी चर्चा करीनच सरकारशी चर्चा आम्ही करणारच आहोत पण जे जे काही मदत लागेल ते ते आम्ही सरकारच्या वतीने ते आंबेडकर साहेबांनी सर्व आपले अकोलेसाहेब वगैरे सर्वजण सर्वजण प्रयत्न करणार आहेत मी माझ्या समाजाच्या संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांना पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि जो शहीद तुम्ही त्याला पदवी दिलेली आहे ते शहीद कायमस्वरूपी या ठिकाणी परभणीत कायमस्वरूपी त्याचं कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्यावर जबाबदारी टाका आंबेडकर साहेब की पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी राहील परत एकदा मी आपल्या सोमनाथ सोडून त्याला श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या मी महाराष्ट्र वडा समाजाच्या वतीने त्याला श्रद्धांजली अर्पण करतो आज शहीद सोमनाथ सरेवंशीच्या आदरांजली सभेसाठी आदरणीय सरदेव बाळासाहेब आंबेडकर आले आणि त्यांच्यामुळे आपण सगळे शांत देत आहोत आपल्याला बाळासाहेब आपण आपण कुठे आपल्या माणसाचा अंत्यविधी करावा हे सुद्धा पोलिसांनी आपल्या हातात ठेवलं नाही सगळ्याला भयकवून त्याला लातूरमध्ये न्या पुण्यामध्ये न्या पण इथे बाळासाहेब इथे ठाण मांडून होते प्रशासन नमलं आपल्या परभणी शहरामध्ये भीम सैनिक शहीद झालेला आहे त्याचा अंत्यविधी इथेच झाला पाहिजे असा आग्रह बाळासाहेबांनी धरला आपण सगळ्यांनी धरला म्हणून आपल्याला आज सगळं त्याचं अंतदर्शन झालं भविष्यामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वात सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या नेतृत्वात आपण इथं शहीद सोमनाथ शेळकेच स्मारक करायचं आहे सोमनाथ सूर्यशीच स्मारक करायचं आहे त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये आणि शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वात ज्यांना ज्या ज्या जा पोलिसांनी आपल्या ह्या अमानुषपणे मारहाण केली खून केला या सगळ्यांना सजा झाल्याशिवाय आंबेडकरी चळवळ शांत राहणार नाही आणि आपल्या परभणीतल्या सगळे आपण आप दोन दिवसापासून जे झालं ते झालं आपण असं शांत ठेवायचंय आपले सगळे वरिष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करायचंय कोणीही आपण आता कायदा हातात घेऊ नये असे मी आपल्याला नम्र विनंती करतो जय